तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगाच्या सरपंचावर जीवघेणा हल्ला बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यामधील मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावर जीव घेणा हल्ला झालाय सर्वांचे नामदेव निकम तुळजापूर येथून काल संध्याकाळच्या सुमारास त्यांच्या गावी जात होते त्यावेळी दोन मोटरसायकल स्वारांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग करत दगड पेट्रोलचे गोळे व अंडी फेकून मारली या प्रकरणी तुळजापूर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी सांगितलंय मी रात्री तुळजापूरून इकडं जवळ गेलं असताना अचानक तुम्ही दोन टू व्हीलर एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजत असताना मग हिकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले फुगे फुगे मारून मग थोडं आम्ही फास्ट निघालो पुढं पुढं निघत असताना मग अंडे फेटून मारले अंडे फेटून मारल्यानंतर पुढचं मला काही दिसलं मग माझी परत गाडी स्लो झाली नंतर गाडी फेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगडं मारलं असं केलं तुमचं जर संशय कुणावर आहे नेमका काय संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं मध्ये पवन चक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात त्याच्या संदर्भ काय तुम्हाला संशय त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक मन नाही की असं वाटतं रात्री एस पी साहेब आलते काय केली आरोपी नाही कोणी पण कारवाई वगैरे केली त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आले तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे काय तर दिलं तर चांगलीच गोष्ट आहे असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार ऍक्च्युअली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही गावात दिवसभर लाईट नव्हती आमच्या गावात शेळ्या चुरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलो लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हांबर